श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण मकर संक्रांत दोन हजार पंचवीस विषयी माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे मुहूर्त आणि पूजाविधी देखील बघणार आहोत. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. हिंदूच्या प्रामुख्याने सणांपैकी एक हा सण देशभरातील राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तब्बल पाच वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारीला साजरा केला जात आहे. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. हिंदूच्या प्रामुख्याने सणांपैकी एक सण हा देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तब्बल पाच वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारी जानेवारीला साजरा केला जाणार आहे. पाच वर्षानंतर यंदा चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार असून सूर्य हा जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदला बदलाला संक्रांती म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. हा सण दरवर्षी कधी चौदा जानेवारीला तर कधी कधी पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचे कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला स्त्रियांनी पिवळ्या रंगाच्या बांगड्या आणि पिवळ्या रंगाची साडी चुकूनही घालू नका, कारण ह्या वर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आल्यामुळे पिवळा रंग ह्या वर्षी आपल्याला वर्ज्य सांगितलेला आहे. मकर संक्रांती तिथी आणि मुहूर्त आता आपण बघूया. मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसन नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग तयार होत आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा खरमास संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी सूर्य मकर राशीत वीस मिनिटे उशिरा प्रवेश करतो. दर तीन वर्षांनी सूर्य एक तासानंतर आणि दर बहात्तर वर्षांनी एका दिवसाच्या विलंबाने मकर राशीत प्रवेश करत असतो. या दिवशी सूर्यदेव सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचे देखील छान प्रकारे महत्त्व देखील आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीस तीन मिनिटे ते पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्यांचा कालावधी आठ तास बेचाळीस मिनिटं असेल हा स्नानदानाचा देखील शुभ मुहूर्त असतो. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते रात्री दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
ज्यांचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटे असेल या शुभ मुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेष म्हणजे या दिवशी एकोणावीस वर्षांनंतर दुर् दुर्मिळ योगायोगाने पुष्पातील संक्रांतीला आकाश लाल होईल. म्हणजे ज्यावेळेस आपण आकाशामध्ये पतंग उडवत असू तेव्हा नक्कीच आपण प्रत्येकानं हा योगायोग जो दुर्मिळ योगायोग आहे पुष्पातील संक्रांतीला आहे, जे काय ढग आपलं किंवा आकाश लाल होणार आहे ते आकाश लाल होण्याचं किंवा ते ढग होण्याचं प्रत्येकाने अनुभव घ्या. प्रत्येक मुलाने किंवा मकर संक्रांती दिवशी प्रत्येकजण वरती गच्चीवर पतंग उडवत असो त्यांनी नक्कीच हा दुर्मिळ योगायोग त्यांना अनुभवता येईल, नक्कीच अनुभवा. मकर संक्रांतीचे महत्त्व. हिंदू धर्मात मकर संक्रांत संक्रांती सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहाचा राजकुमार सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ्य देऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याचा स्वामी हा ब्रह्मा आहे. त्याचप्रमाणे आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे आंघोळ म्हणजे गरम पाण्यामध्ये तीळ टाकून त्या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. हा एक उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी अत्यंत शुभ उपाय आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी आपण दान केली पाहिजे. विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापाचा नाश तर होतोच, शिवाय श्वासात पुण्यताही प्राप्त होते. तसेच घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते असे देखील सांगितले गेलेले आहे. जर का तुमच्याकडे तीळ उपलब्ध असेल किंवा छोटीशी वस्तू दान करणे या दिवशी खूप शुभ मानल्या जाते. आपण आपापल्या हिशोबानुसार छोट्या छोट्या पद्धतीने या दिवशी दान केले तरी अतिशय महत्त्व महत्त्वाचे आहेत. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ हे आपण भाकरीमध्ये देखील टाकून खाऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.